तर ही आहे आपली कांती आणि हिला आम्ही हक्काचं तर घर दिलंच आहे, हक्काची माणसं पण तिला जोडली आहेत. पण वाईट ह्याचंच वाटतं, आता तिची जर हिस्ट्री विचारली तर ती सांगते की मी मैं निकल आई, मीच पैसे घेऊन घरातनं आली. पण शक्यतो शंभर टक्केपैकी नव्वद टक्के नातेवाईकच मनोरुग्ण झालाय म्हणून फॅमिलीमध्ये ठेवत नाही.
पोलीस है.
मनोरुग्ण झालाय म्हणून रोडमध्ये सोडून देणं किंवा येरवडा मेंटल त्यांना माहिती गव्हर्नमेंटचं आहे, तिथे कुठेतरी रोडमध्ये सोडून देणं की त्यांना माहिती आहे. तर ही आहे आमची कांती. सामने देख, सामने व्हिडिओ कर रहे ना, हम कर रहे ना.
अच्छा.
तर ही आहे आमची कांती आणि स्वतःचं नाव सांगू शकती कांती. और अ, म्हणजे ती गुजरातमध्ये राहणारी सांगतेय, पण तिला तिच्या आईबाबांचं नाव किंवा फॅमिली बॅकग्राऊंड काहीच सांगता येत नाही आहे. जसं की मी आत्ता बोलले की शंभरापैकी नव्वद टक्के नातेवाईकांनीच सोडलेलं असतं की त्यांना तो मनोरुग्ण झाला आहे म्हणून फॅमिलीमध्ये नको असतो. किंवा ससून हॉस्पिटलच्या जर बाहेर बघितलं तर मनोरुग्ण आहे म्हणून त्या व्यक्तीला तिथे रोडला सोडलेलं.
गाँव में है माँ ईमा भी
अरे अ, म्हणजे कांती आपल्याकडे गेले वर्षभर राहतीये आणि आपण बेवारस म्हणून हिला सांभाळतोय. सगळ्यात वाईट ह्याचं वाटतं की ती यंग आहे आणि अशा अवस्थेत तिच्या पॅरेंट्सला का नाही असा विचार आला की ही एवढी तरुण मुलगी कुठे जाईल.
बना बनाने गई थी.
आता ती सांगते की मी घर सोडून आली आहे, पण ती तिचं घर कुठे आहे, काय आहे, गुजरातमध्ये कुठे आहे हे ती काहीच सांगू शकत नाही. कोणताही फोन नंबर तिला माहिती नाही आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल, या व्लॉगच्या मदतीने जर तिच्या घरापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला गुजरातमध्ये, तर तिला तर तिचं हक्काचं घर, हक्काची माणसं नक्कीच मिळतील. पण तोपर्यंत आम्ही सांभाळतच आहोत, त्यात काही वादच नाही. आणि तेही आनंदाने ती इथे राहतीये. ती किती खुश आहे तुम्ही बघत असाल. अ, कांती, तू मा तू बिना बोल के निकल आई घर से?
हो, गाड़ी में से.
क्यों, झगड़ा हुआ क्या?
हो.
मी स्वतः I D with सायकोसिसची पेशंट आहे. तर तशी ती तिची अगदी ॲग्रेसिव्हली कोणतीही ॲक्टिव्हिटी नसते, तशी स्टेबल आहे. पण जर खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून तिला तिच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी जर काही मदत झाली तर तुम्ही नक्की आमच्या संस्थेशी संपर्क साधा. आपली ही जी संस्था आहे बेवारस बेघरसाठी वडगाव बुद्रुक, पुणे, सिंहगड रोड या ठिकाणी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये खाली फोन नंबर आहेच. जर तुम्हाला या माध्यमातून खरंच काही मदत करायची असेल तर तुम्ही मदतही करू शकता. आणि गुजरातमध्ये राहणाऱ्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर तिला तिच्या हक्काची माणसं तर नक्कीच मिळतील. जोपर्यंत तर आम्ही तिचा सांभाळ करतच आहोत. हिच्यासारखे हजारो लोक आपल्या संस्थेमध्ये राहतात. अ, आपण तिच्याशीच बोलूया. अ, कांती, म्हणजे ती कांती असं नाव सांगते. कांती, गुजरात में तू कहाँ रहती है?
गाँव में.
गाव कौन सा? नाम बोल ना गाव का.
मम्मी का गाँव में है.
कौन सा गाव?
बावल से.
हाँ, बड़ी आवाज से बोल ना.
बावल से. हाँ.
कहाँ?
कौन सा गांव नहीं पता?
हम्म।
कौन कौन है घर पे?
पापा मम्मी भाई बहन है.
पापा मम्मी है. शादी? भाई बहन भी है.
वो वहाँ.
शादी हुई है? तुझे अ, घर से निकाल दिया या तू आई?
आई मैं गाड़ी में से.
क्यों आई? बोल के नहीं आई तू घर से?
पैसे नहीं, नहीं बोली मैं.
घर पे क्यों नहीं बोली?
नहीं. भाई भी मारो तो मने.
भाई मारता है?
हाँ.
क्यों मारता है?
दुबे थो नहीं मार भाई.
हाँ.
तूने भी मार लो थो. मने मने भी.
किसको मारा था? बहन को भी?
ओ.
भाई मारता है?
भाई गाड़ी भी ली मार भाई ने.
गाड़ी ली?
ओ.
कौन सी?
मम्मी ने.
भाई क्या काम करता है?
गाँव से भी खाना रोटी पानी.
भाई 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 क्या काम करता है?
गाँव रोटी.
गुजरात है ना गांव?
हाँ हो.
तू मारवाड़ी या गुजराती है?
हाँ हाँ.
गुजराती ना? गुजराती लैंग्वेज आती है ना?
हाँ.
बोल के दिखाओ थोड़ा. तूने खाना खाया?
खाई ली.
गुजराती में क्या बोलते हैं गुजराती लैंग्वेज में? बोल, मुझे सिखाएंगे ना गुजराती लैंग्वेज?
हाँ हाँ.
बोल गुजराती.
जमात.
हम्म?
जमात.
बड़ी आवाज से.
हाँ.
में गुजर, गुजराती लैंग्वेज में बोल, तू कहाँ रहने वाली है?
मैं कल से थी.
कौसेकी.
हाँ.
गुजरात में गांव है?
हाँ.
या तुझे पसंद है क्या रहने को? अच्छा लगता है यहाँ पे?
अच्छे. अच्छे हो.
अच्छा लगता है?
देखो ना भी अच्छा है. जा.
आणि ती इतकी निरागस आहे, तिच्याशी आपण बोलतो ना अगदी हसून स्माईल करून इतकी छान बोलते आणि फक्त आप- एकच डिमांड करत असते, मुझे एक साडी लेके आओ.
हम्म.
आणि खरोखर मी तिला साडी आणणार आहे, कारण आमच्या इथे तशा सेंटरमध्ये परमिशन्स नाही आहे. आम्ही दुपट्टा किंवा लॉंग ज्या कपडे असतात तसं नाही देऊ शकत, कारण ते रिस्क पण असतं. पण तिची इच्छा मला नक्कीच पूर्ण करायची आहे. पुढचा जो व्हिडिओ असेल तो तिला साडी घालून असणार आहे, कारण मला तिची इच्छा पूर्ण करायची आहे. मुझे नेकलेस लेके आओ, इयरिंग्स लेके आओ, मुझे साडी पहननी तेरे जैसी. म्हणजे आपण इथे साडी वगैरे असं अलाउड नाही करत. अ, कानातले गळ्यातलं ते दिलं तर कसं शेवटी त्या काही त्याचा यूज खराब करू शकतात, अ, काही रिस्क होऊ शकते, त्यामुळे आपण असे ज्वेलरी वगैरे ह्यांना देऊ शकत नाही. और क्या चाहिए तुझे क्रांति?
नहीं, चप्पल चाहिए हमें.
चप्पल चाहिए और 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 क्या चाहिए?
नहीं, कहीं नहीं.
साड़ी भी चाहिए ना?
हो.
कौन से कलर की?
लाल.
लाल कलर की? ओ.
एक बस एक ही है. <laughs> हाँ.
एक एक ही ख्वाहिश है. और गले का कैसे चाहिए नेकलेस?
दो.
दो चाहिए. कान का?
दो नहीं.
दो चाहिए. और बेंगल्स?
नहीं.
पहले मुझे गुजराती लैंग्वेज बोल के दिखाओ, फिर मैं लेके आऊंगी साड़ी तुझे. बोलो ना, देखो हमारा वीडियो चालू है ना, आगे बोलो.
बोल के दिखाओ मुझे. पू-
मैंने नहीं आई बोलो ना, मैं क्वीन बोलूं.
मुझे पूछ, तूने खाना खाया क्या, पूछ.
खैली, चावल खैली, बेरोटा खाई, खानू खाई.
ओ, खाया सब?
हाँ, पानी खाई, गोली खाई.
पानी नहीं खाते, पानी पीते हैं.
पानी खाईली, एक पोरी छे माने. <laughs>
खसकी. तर ती गावाचं नाव खसकी असं सांगतीये. जर खरोखर अ, इ- अ, तुम्ही शेअर करा आमचा हा व्हिडिओ आवडला तर, आणि आपले जे मनोरुग्ण बेवारस बेघर अशा ठिकाणी नक्की व्हिजिट करा. तुमचा मदतीचा हात नक्कीच पुढे करा आणि जेव्हा तुम्हाला वेळ स्पेंड करायचा असेल तर नक्की या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला अ, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
तर ही आहे कांती आणि गुजरातमध्ये राहती असं सांगते. मॅरिड आहे हे सुद्धा तिने हिस्ट्रीमध्ये सांगितलं आणि मी घरातून निघून आली आहे असं सांगते, कारण ती स्वतः I D with सायकोसिसची पेशंट आहे. तर तशी ती तिची अगदी ॲग्रेसिव्हली कोणतीही ॲक्टिव्हिटी नसते, तशी स्टेबल आहे. पण जर खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून तिला तिच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी जर काही मदत झाली तर तुम्ही नक्की आमच्या संस्थेशी संपर्क साधा. आपली ही जी संस्था आहे बेवारस बेघरसाठी वडगाव बुद्रुक, पुणे, सिंहगड रोड या ठिकाणी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये खाली फोन नंबर आहेच. जर तुम्हाला या माध्यमातून खरंच काही मदत करायची असेल तर तुम्ही मदतही करू शकता. आणि गुजरातमध्ये राहणाऱ्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर तिला तिच्या हक्काची माणसं तर नक्कीच मिळतील. जोपर्यंत तर आम्ही तिचा सांभाळ करतच आहोत, हिच्यासारखे हजारो लोक आपल्या संस्थेमध्ये राहतात. अ, आपण तिच्याशीच बोलूया. अ, कांती, म्हणजे ती कांती असं नाव सांगते. कांती, गुजरात में तू कहाँ रहती है?
गाँव में.
गांव कौन सा? नाम बोल ना गांव का.
मम्मी का गाँव में.
कौन सा गांव?
बावल से.
हाँ?
बावल से.
बड़ी आवाज से बोल ना.
हाँ.
कहाँ, कौन सा गांव नहीं पता?
हम्म, पापा मम्मी.
कौन कौन है घर पे? पापा मम्मी है. शादी?
भाई बहन है.
भाई बहन भी है?
वो वहाँ.
शादी हुई है? तुझे अ, घर से निकाल दिया या तू आई?
आई मैं गाड़ी में से.
क्यों आई? बोल के नहीं आई तू घर से?
पैसे नहीं, नहीं बोली मैं.
बोली नहीं तू घर पे?
नहीं.
क्यों नहीं बोली?
भाई भी मारो तो मने.
भाई मारता है?
हाँ.
क्यों मारता है?
दुबे थो नहीं मार भाई.
हाँ?
तूने भी मार लो थो. मने मने भी.
किसको मारा था? बहन को भी?
ओ.
भाई मारता है?
भाई गाड़ी भी ली मार भाई ने.
गाड़ी ली?
ओ.
कौन सी?
मम्मी ने.
भाई क्या काम करता है?
गाँव से भी खाना, रोटी, पानी.
भाई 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 क्या काम करता है?
गाँव रोटी.
गुजरात है ना गाव?
हाँ हो.
तू मारवाड़ी या गुजराती है?
हाँ हाँ.
गुजराती ना? गुजराती लैंग्वेज आती है ना?
हाँ.
बोल के दिखाओ थोड़ा. तूने खाना खाया?
खायली.
गुजराती में क्या बोलते हैं गुजराती लैंग्वेज में? बोल, मुझे सिखाएंगे ना गुजराती लैंग्वेज?
हाँ हाँ.
बोल गुजराती.
जमात.
हम्म?
जमात.
बड़ी आवाज से.
हाँ.
नाम क्या है तेरा?
कांती.
गुजरात में गुजर, गुजराती लैंग्वेज में बोल, तू कहाँ रहने वाली है?
मैं कल थी.
कौसेकी.
हाँ.
गुजरात में गांव है.
हाँ.
या तुझे पसंद है क्या रहने को? अच्छा लगता है यहाँ पे?
अच्छे अच्छे हो.
अच्छा लगता है?
देखना भी अच्छा है. जा.
आणि ती इतकी निरागस आहे, तिच्याशी आपण बोलतो ना अगदी हसून स्माईल करून इतकी छान बोलते आणि फक्त आप- एकच डिमांड करत असते, मुझे एक साडी लेके आओ.
हम्म.
आणि खरोखर मी तिला साडी आणणार आहे, कारण आमच्या इथे तशा सेंटरमध्ये परमिशन्स नाही आहे. आम्ही दुपट्टा किंवा लॉंग ज्या कपडे असतात तसं नाही देऊ शकत, कारण ते रिस्क पण असतं. पण तिची इच्छा मला नक्कीच पूर्ण करायची आहे. पुढचा जो व्हिडिओ असेल तो तिला साडी घालून असणार आहे, कारण मला तिची इच्छा पूर्ण करायची आहे. मुझे नेकलेस लेके आओ, इयरिंग्स लेके आओ, मुझे साडी पहननी तेरे जैसी. म्हणजे आपण इथे साडी वगैरे असं अलाउड नाही करत. अ, कानातले गळ्यातलं ते दिलं तर कसं शेवटी त्या काही त्याचा यूज खराब करू शकतात, अ, काही रिस्क होऊ शकते, त्यामुळे आपण असे ज्वेलरी वगैरे ह्यांना देऊ शकत नाही. और क्या चाहिए तुझे क्रांति?
नहीं, चप्पल चाहिए अभी.
चप्पल चाहिए और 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 क्या चाहिए?
नहीं, कहीं नहीं.
साड़ी भी चाहिए ना?
हो.
कौन से कलर की?
लाल.
लाल कलर की?
हाँ.
ओ,
एक बस एक ही है. <laughs> हाँ.
एक एक ही ख्वाहिश है. और गले का कैसे चाहिए नेकलेस?
दो.
दो चाहिए. कान का?
दो नहीं.
दो चाहिए. और बेंगल्स?
बुरी.
पहले मुझे गुजराती लैंग्वेज बोल के दिखाओ, फिर मैं लेके आऊंगी साड़ी तुझे. बोलो ना, देखो हमारा वीडियो चालू है ना, आगे बोलो, बोल के दिखाओ मुझे. पू,
મને नहीं आई बोलवाना, मैं क्वीन बोलूं.
मुझे पूछ, तूने खाना खाया क्या, पूछ.
खाईली चावल खाईली, बेरोटा खाई, खानू खाई.
ओ, खाया सब?
हाँ, पानी खाई, गोली खाई.
पानी नहीं खाते, पानी पीते हैं.
पानी खाईली, एक पोरी छे माने. <laughs>
खसकी गाव आहे.
खसकी. तर ती गावाचं नाव खसकी असं सांगतीये. जर खरोखर अ, इ- अ, तुम्ही शेअर करा आमचा हा व्हिडिओ आवडला तर, आणि आपले जे मनोरुग्ण बेवारस बेघर अशा ठिकाणी नक्की व्हिजिट करा. तुमचा मदतीचा हात नक्कीच पुढे करा आणि जेव्हा तुम्हाला वेळ स्पेंड करायचा असेल तर नक्की या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला अ, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते तुमचं हे सांगायचं होतं ना, डायग्नोसिसचं नाव वगैरे.
वो तो मैंने मम्मी मम्मी
नाही मम्मी, हो क्या?
जी जी बाय.
<laughs>